तर जय शिवराय मित्रांनो, एक आणखी इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मी मित्रांनो मी प्रदीप बगे तुमचं स्वागत करतो special update live चॅनलमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशीच तुम्हाला कर्जमाफी होणार आहे. सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे आणि ते तुम्हाला माहिती आहे तेवीस राज्यांना कर्जमाफी मंजूर झालेली आहे. महाराष्ट्रातील तेवीस राज्य कोणते आहेत आणि ते तुम्हाला होणार आहे किती माहिती आहे सर्व शेतकऱ्यांना, ते कोणते ना नरेंद्रजी मोदी. आणि तुम्हाला माहिती आहे किती हे पाहू शकता तीन लाखापर्यंत तुम्हाला कर्ज माफ मिळणार आहे. आणि काय त्यासाठी डॉक्युमेंट काय लागतील मग तुम्हाला तारीख कोणती दिली आहे सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. तर मित्रांनो तुम्हाला सर्व काय करायचं माहिती आहे का, सर्वात पहिले व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करून ठेवा, कारण की माहीत माहिती आहे का पंधरा पॉईंट पाहू शकता किती रुपये तुम्हाला भेटणार आहे. हे कर्जमाफी किती शेतकऱ्यांना देण्यात येत आहे तिथे पाहू शकता पंधरा पॉईंट त्रेचाळीस करोड रुपये होंगे माफ. तर मित्रांनो पाहू शकता एवढ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की यांचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो इथं पाहू शकता कर्जमाफी माफी माफ होण्याचं कारण म्हणजे काय, शेतकरी कर्जमाफी दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न पाहू शकता. प्रश्न काय आहेत सर्व काही तुम्हाला माहीत माहीत पडणार. प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहेत. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्यांचे सर्वात जास्त गंभीर प्रश्न होत आहेत. आता पाणी सुरू आहे आणि सर्वात जास्त काय आहे शेतकऱ्याचे हाल होत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे संकट. तर मित्रांनो पाहू शकता नैसर्गिक आपत्तीमुळे संकट कसं आहे, तुम्हाला पाणी आलं तरी त्रास होतो आणि पाणी नाही आलं तेव्हा पण त्रास होतो. आता पाणी खूप येत आहे आणि शेतकऱ्यांचे सर्वात जास्त याच्यामध्ये नुकसान होत आहे आणि सरकारच्या धोरणामुळे काही चुकांमुळे शेतकरी त्रस्त आहेत. तर मित्रांनो माहिती आहे का शेतकरी काय आहेत सर्वात जास्त त्रस्त आहे कोण आहे सरकारच्या धोरणांमुळे. तर मित्रांनो या पार्श्वभूमीवर काँग्रेसने कर्जमाफीच्या पाठीमागे एक राज्य राज्य सरकार सरकारवर दबाव आणला. या लेखात महाराष्ट्र शेत पाहू शकता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समस्या, तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या ज्या समस्या त्यांच्या मागण्या आणि सरकारची भूमिका यांच्या सविस्तर आढावा घेण्यात आला आहे. तर मित्र पाहू शकता यांच्या सरकारने काय घेतलं आढावा घेण्यात आला. आढावा कोणाकडे दिला तर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या यांच्याकडे प्रस्ताव पाठवला आणि त्यांनी काय केलं माहिती देवेंद्र फड देवेंद्रजी फडणवीस काय होते उपमुख्यमंत्री होते आणि तो ठराव घेतला होता, तो ठराव घेतला होता. आणि आता तुम्हाला कर्जमाफी होणार आहे. कर्जमाफी कशी होणार आहे ते तुम्हाला सर्व काही माहिती मिळणार आहे. तसं कशी भेटणार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, तर पाहू शकता अशी भेटणार तुम्हाला तुमच्यासाठी कर्जमाफी. तर मित्रांनो याच्यामध्ये काय लिहिलं पाहू शकता <clears throat> अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला मंजुरी कशी भेटणार शेतकरी दोन दोन हजार चोवीस या जिल्ह्यांना मिळणार कर्जमाफी. तर मित्रांनो कोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांना कर्जमाफी मिळणार आहे सर्व काही आता तुम्हाला मी सांगणार. तर महाराष्ट्र सरकार पाहू शकता महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ करण्याचा करण्याची तयारी. तर मित्रांनो पाहू शकता कर करण्याच्या तयारीत दाखवलेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का हा जी आर आलेला आहे आणि तुमची कर्जमाफी पंधरा ऑगस्ट लोक होणार आहे. पंधरा ऑगस्ट रोजी तुमची कर्जमाफी होऊ शकते हा मुख्यमंत्री काय आपले एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं आहे. आणि एकतीस जुलै रोजी काय केलं माहिती आहे का तेलंगणा सरकारने राज्यातील शेतकरी पाहू शकता शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटी कर्जमाफी जाहीर केली. तर पाहू शकता काही काही राष्ट्रांमध्ये म्हणजे काही राज्यांमध्ये कर्जमाफी झालेली आहे आणि पाहू शकता इतर काय तेलंगणातील शेतकऱ्यांना दोन लाखपर्यंत कर्जमाफ केले जाणार आहे. तर मित्रांनो तेलंगणा असे काही राज्यात तिथे काय त्यांची कर्जमाफी केली आहे आणि तेलंगणा पाहू शकता तेलंगणा या निर्णयामध्ये महाराष्ट्र शेतकरी कर्जमाफी चर्चा सुरू झालेली आहे. तर पाहू शकता तेल तेलंगणा झाल्यानंतर आपल्या काय महाराष्ट्रामध्ये बी चर्चा सुरू झालेली आहे. आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बी सर्वात जास्त लाभ मिळणार आहे आणि लाभ कसा होणार आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार. शेत पाहू शकता तेलंगणा तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यां शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी कोणाची शेतकऱ्यांची अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. प्रश्नावर काम करताना संघटना संघटनांनी केली आहे. तर विरोधी पक्ष तुम्हाला माहिती विरोधी पक्ष काँग्रेस राज्याने राज्यपाल जसे की रमेश रमेश बैस यांची भेट घेत त्यांनी कर्जमाफीसाठी निवेदन दिले. तर मित्रांनो पाहू शकता यांनी काय केलं, कर्जमाफीचे निवेदन दिले. सरकार उद्योग उद्योगपती दहा दहा लाख कोटी रुपयांचे कर्ज सरसकट माफ केले, पण कोणत्याही शेतकऱ्यास पाहू शकता कोणत्याही शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पाहू शकता इथं काय क्लिअर क्लिअर काय दिलं, राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटातील नुकत्याच सुप्रिया सुळे यांनी म्हटले आहे. त्यांनी काय केला, प्रश्न मांडला होता. आणि पाहू शकता कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना महाराष्ट्र सरकार शेतकरी पाहू शकता कर्जमाफीबद्दल सहानुभूती सहानुभूतीपूर्वक असल्याचं शिंदे सरकार मुख्यमंत्र्यांनी म्हटले. तर मला माहिती आहे शिंदे सरकारला यांनी काय केलं, प्रश्न केला आणि शिंदे सरकारला शेतकऱ्यांचे सर्वात जास्त काय केले तिथं प्रस्ताव मांडण्यात आला. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे सर्वात जास्त शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. शेत पाहू शकता इथं काय दिलेलं आहे, शेतकरी आत्महत्या. तुम्हाला माहिती आहे शेतकरी आत्महत्या का होत आहे, कर्जमाफी, शेतकऱ्यांना पैसे नाही, शेतकऱ्यांपाशी सर्वात जास्त तो काय आहे पैशाची अडचण आहे, त्यामुळे काय होते शेतकरी आत्महत्या होत आहे. तर मात्र एक चिंताजनक वाढ महाराष्ट्र शेतकऱ्यांची आत्महत्येप्रमाणे चिंताजनक वाढ आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे शेतकरी आत्महत्या कधी करतो, जेव्हा त्याच्या मालाला भाव मिळत नसतो. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा मालाला भाव मिळत नाही, जेव्हा शेतकऱ्यांचे प्रस्ताव काही असतात ते सरकार मान्य करत नाही, तेव्हा शेतकरी आत्महत्या करत नाही. शेतकऱ्याला कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही, तर त्रास होऊ बी शकत नाही, कारण की माहिती आहे त्याला जर मालाला भाव मिळाला त्याला कर्जाची जरूरत पडत नाही. तर पाहू शकता प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांनी दिले माहितीनुसार या वर्षात अवघ्या सहा महिन्यात पाहू शकता सतराशे सत्तावीस शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या आहेत. तर मित्रांनो सतराशे महाराष्ट्रात सतराशे सत्तावीस शेतकऱ्यांनी आत आत्महत्या केली, का केली पाहू शकता ही आकडेवारी महाराष्ट्रातील धक्कादायक आणि लाजिरवाणी आहे. तर मित्रांनो पाहू शक सरकारने यांच्याकडे पाहायला पाहिजे, याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर काय होणार, हा आकडा सर्वात जास्त वाढणार आहे आणि सरकार जी शेतकऱ्यांची कर्जमाफी मंजूर तर होणार नाही आणि आकडेवारी माहिती आहे का हर एक शेतकरी मरणार, यासाठी तुम्हाला आवाज उठावा लागेल. शेतकरी आत्महत्येखालील कारणे शोधून त्याचप्रमाणे कारवाई केली आणि विनंती गरजेची पाहू शकता. तर मित्रांनो हे काय माहिती आहे का, शेतकऱ्यांसाठी सर्वात लाजिरवाणी गोष्ट होऊ शकते आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यायला हवे. तर नैसर्गिक पाहू शकता नैसर्गिक आणि आर्थिक संकटाचा सामना महाराष्ट्रातील शेतकरी नैसर्गिक आणि आर्थिक संकटांचा सामना करत आहेत. पाहू शकता इतका इथं दिलेलं आहे. राज्याच्या काही भागात परिस्थिती उलट आहे आणि जसे की दुष्काळ तर आहे आणि काही भागात अतिवृष्टी पाणी, तुम्हाला माहिती आहे अतिवृष्टी पाणी पडते, यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. कोणाला माहिती आहे का, कोणी सोयाबीन पेरले, कोणी पराठी पेरले, कोणी मूग पेरले, तर लोक काय करतात माहिती आहे त्यांच्यावर अया पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांचं सर्वात जास्त काय होत आहे नुकसान होत आहे. तर यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे आणि याशिवाय कृषी उत्पन्नाच्या किमती पाहू शकता किमती घसरल्या आहेत. तुम्हाला कृषी किम किमती काय केल्या तिथं घसरल्या आहेत, म्हणजे सोयाबीनचे भाव असो का कुठल्याही डाळीचे भाव असो का कापसाचे भाव असो, बियाणे खते कृषी आजारांवर किमती वाढल्या. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही जेव्हा सोयाबीन विकता तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला भाव मिळतो चार हजार आणि तुम्ही तेच थैली तुम्हाला माहिती आहे का चार हजार रुपये क्विंटल विकता, म्हणजे शंभर किलो तुम्हाला चार हजार रुपये विकता आणि तीस किलो किंवा पंचवीस किलोची बॅग घेणं असली तुम्हाला चार हजाराला तेच मिळते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का ती तुमचं जे चार हजारांनी घेतलेलं बी तुम्हाला पंधरा हजार रुपयांनी मिळत असतो. तर मित्रांनो याच्यावर काय आहे तुम्ही काय जबाब सरकारला जबाब मागायला पाहिजे. बियाणे खते सर्वात जास्त काय त्यांचा भाव वाढलेला आहे आणि ही हे कोणती शेतकऱ्यांच्या भे भेडसावत आहेत, शेतकऱ्यांना हे काय आहे भारी पडत आहे, शेतकऱ्यांना याच्यावर काहीतरी आढावा घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो पाहू शकता मुख्यमंत्री सह कृषी कृषी वाहिनी योजना शेतकरी भाड्याने द्यावी द्यायची का, कर्जमाफी कर्जमाफी मागणी. तर मित्रांनो हा बी मुद्दा मी वापरू वाचू शकता. आणि बाबा सर, खर सर, सरकारची भूमिका स्पष्ट नाही. तर मित्रांनो इथं पाहू शकता सरकार शेतकऱ्यांच्या काही प्रश्नाचे दुर्लक्ष करत आहे. तर मित्रांनो पाहू शकता आरोपी पाहू शकता इथे लिहिलेला आरोपी विरोधकांनी केला फैसला. तर मित्रांनो विमा योजना किंवा बनावट काय बनावट खाती आणि बियाणे यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सरकार ठोस पावले उचलण्यासाठी काय अपयशी ठरत आहे. तर शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी सरकारने तातडीने पाऊल उचलले पाहिजे. आणि माहिती का तातडीने शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे, कर्जमाफी असो कुठली योजना असो शेतकऱ्यांसाठी सर्वात पहिले आणलं पाहिजे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत आहे. तर माहिती नैसर्गिक आपत्ती आले आल्यामुळे काय होतं, त्यांची शेतकरीची सर्वांची काय आहे परिस्थिती बिकट होत आहे बिकट होत आहे कारण की माहिती आहे त्यांना काय आहे सर्वात जास्त आर्थिक परिस्थिती त्यांची खराब आहे. आर्थिक संकट आणि राजकीय अपयश शेतकरी हादरला आहे. तर शेतकऱ्यांची वाट करते की आत्महत्येप्रमाणे एक गंभीर समस्या आहे. तर मित्रांनो गंभीर समस्या पार्श या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, कर्ज रद्द करण्यात यावं, मागणी जोर धरत आहे. तर मित्रांनो पाहिजे मागणीला सर्वात जास्त जोर धरत आहे आणि सर्वात जास्त काय शेतकऱ्यांना मा महागाईचा सर्वात जास्त लाभ मिळ काय आहे यांना घाटा होत आहे. तर मित्रांनो महागाई सर्वात जास्त आहे आणि शेतकऱ्यांचे जे पिकाचे भाव आहेत सर्वात जास्त भाव कमी मिळत आहे. तर मित्रांनो हे शेतकऱ्यांची परिस्थिती झाली आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का जसे मात्र कर्जमाफी हा शेतकऱ्यांचा प्रश्न कायमस्वरूपी उपाय नाही. शेतकऱ्यांच्या समस्या असो किंवा अभ्यास करून त्यावर काय दीर्घकालीन उपाय अवलंबून गरज आहे. पीक विमा पाहू शकता, पीक विमा पण त्यांना फायदा मिळाला पाहिजे. पीक विमा काय काय एक रुपया भरता किंवा शेतकऱ्यांपासून पैसे वसूल केले जातात पण त्यांना पीक विमा मिळत नाही. प्रणाली प्रश्नाभावी अंमलबजावणी शेत पाहू शकता शेतीमालाची वाजवणी किंमत आणि दर्जेदार निष्ठांनी उपलब्ध या याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तर शेतकऱ्यांनी काय केलं माहिती आहे का, शेतकऱ्यांकडे सरकारने काय केलं पाहिजे माहिती आहे का, सर्वात पहिले शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना सातबारा कोरा केला पाहिजे आणि काय आहे दुबार लोन. तर मित्रांनो पाहू शकता दुबार लोन शेतकरी काढू शकतो, कारण की शेतकऱ्यांची माहिती आहे का समस्या खूप आहे. ते कर्जमाफी झाल्यानंतर त्यांना दुबार म्हणजे डबल लोन द्या म्हणजे माहिती आहे का लोन त्यांनी दिल्यानंतर बी लोन ते शेतकरी का काढू शकतात माहिती आहे का. त्यांचं हमेशा काय होणार माहिती आहे, शेतकऱ्यांना भाव जर मिळाला, शेतकरी मी तुम्हाला सांगू इच्छितो शेतकऱ्यांना दहा हजार रुपये क्विंटल जर सोयाबीन असो किंवा कापूसाला भाव असो, तुरीला कुठल्याही वस्तूला जर भाव दिला तर शेतकरी कर्जबाजारी होत नाही. हे तुम्ही तो सर्व शेतकऱ्यांना आठवडे सातही दिवस बेकार राहणारे शेतकऱ्यांना राज्य सरकार काय करते म्हणजे घरघोस कर्ज उपलब्ध करून दिले असून सरकार त्यांना दुप्पटपर्यंत कर्ज देणार आहे का. गेल्या चार वर्ष चार पाच वर्षात कर्जमाफी माध्यमातून दीड लाख पर्यंत कर्ज काय सर्वात पहिले माफ केले होते, पण आता त्याच्यावर काय माहिती आहे सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे आढळून आले आहेत, आता तुम्हाला माहिती सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मग सविस्तर माहिती काय आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता जसे की पाहू शकता तर कोणते अकरा जिल्हे सविस्तर या माहितीच्या टप्प्यातील अकरा जिल्हे काय आहेत कर्जमाफीची पहिली यादी लागणार आहेत आणि कोणते जिल्हे होणार आहेत ते तुम्हाला माहिती आहे का. सर्वात पहिले इथं काय आहे ते बुलढाणा, बीड, अमरावती, सोलापूर, नाशिक, धुळे, चंद्रपूर, नागपूर, अकोला, सातारा, सांगली. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का हे सर्व जिल्हे काय याच्यामध्ये ॲड होणार आहेत. मित्रांनो माहिती आहे का याच्यामध्ये ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय मिळणार, कर्जमाफीचा तुम्हाला सर्वात जास्त इथं फायदा होणार आहे आणि कर्जमाफी या जिल्ह्यांना सर्वात पहिले मिळणार आहे. हे जे जिल्हे मी तुम्हाला सांगितले ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो इथं पाहू शकता यांनी सर्वात पहिले काय सांगितलं आहे, कर्जमाफी फायनल तारीख केव्हा होणार आहे आता तुम्ही पाहू शकता पंधरा ऑगस्टला काय होणार, सरकार इथं काय करणार, इथं निर्णय घेणार आहे आणि तुम्हाला ठोस सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे का तुमचा सात सरसकट पाहू शकता तीन लाखापर्यंत तुमची कर्जमाफी होणार आहे ते तर आणि तुम्हाला सर सरसकट तुम्हाला सातबारा कोरा होणार आहे असे भारत सरकारची काय आहे मंत्रिमंडळ बैठकीत त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय जर ठोस ठरला तर तुमचं माहिती आहे का जो निर्णय आहे तो शेतकऱ्यांची जे आत्महत्येचे कारण आहे ते बंद होतील. आणि जर भारत सरकारने शेतकऱ्यांकडे पाहिलं तर मुख्यमंत्री साहेबांनी जर शेतकऱ्यांकडे पाहिलं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर मुद्दा मांडला तर शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्जमाफी सरसकट सातबारा कोरा होणार आहे आणि तीन लाखापर्यंत हे त्यांना काय मिळणार आहे, फायदा होणार आहे. तर मित्रांनो सरकारची तुमची काय मागणी आहे मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही कोणत्या राज्यामध्ये राहता, तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमचं गाव कोणता मला कमेंटमध्ये कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.